नारायणी गुरु माऊली, नारायणी गुरु माऊली. तुळजा भवानी आई, महालक्ष्मी आई, सप्तशृंगी माऊली माझे आई, स्वामी समर्थ आई, स्वामी सद्गुरु आई, दत्तराज माऊली माझे आई, स्वामी राज माऊली अंबा तुझ्या रूपे भेटली, आई ओढ तुझी लागली गुरु माऊली. हे अंबे जगदंबे पाहून रूप मन भरले, भक्तांच्या हृदयाचे हे दुःख आज ओसरले. हे अंबे जगदंबे हे धन्य धन्य मन झाले, तव नयनी करुणेचे हे पावन नभ पाझरले. हे अंबे जगदंबे. नारायणी गुरु माऊली, नारायणी गुरु माऊली. तुझ पाहता हे लोपले बघ सूर्य तारे चंद्रमा, ते जाळले अवकाश हे गाली धरेच्या लालिमा. हे अंबिके जगदंबिके रणचंडिके देवर आम्हा, विद्यावती नारायणी हे भद्रकाली हे उमा. हे अंबे जगदंबे हे महालक्ष्मी माता, तू रेणुका तू दुर्गा तू तुळजा भवानी माता. हे अंबे जगदंबे हे सप्त
वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात.
अक्षतारूपी आपण आशीर्वाद दिलेले आहेत. अ म्हणजे आशीर्वाद, क्ष म्हणजे क्षमा आणि ता म्हणजे तादात्म्य. उभयतांचं भावी आयुष्य सुखी, समृद्धी, आरोग्याचं जावो म्हणून स्वामी महाराजांचा उभयतांना आशीर्वाद आहेच. तथापि या वधूवरांकडून या देशाची सेवा घडो, आई वडिलांचं, थोरा मोठ्यांची आज्ञा पाळण्याचं त्यांचा जीवनादर्श पुढच्या पिढीनं स्वीकारावं अशी भारतीय संस्कृती सांगते. या भारतीय संस्कृतीचं आचरण त्यांच्या हातून व्हावं एवढीच आपल्या सर्वांच्या वतीनं मी प्रार्थना स्वामी चरणी करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.
हे स्वामी समर्थनाथा, कल्याणकारिणी माता, हे स्वामी समर्थनाथा, हे जन्म किती चालले, तू भेट मला यदुनाथा. हे तुझे लेकरू गाते, वरदान तुझे मागते, तू श्यामल कोमल आई, तू गुरु माऊली होते.